राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी माझ्या पांडुरंगाला मांसाहार चालतो असे वक्तव्य केले. त्यावरून भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी सुळे यांचे नाव न घेता त्यांच्यावर जोरदार टीका केली. सांगलीमध्ये बाळासाहेब गलगले फाउंडेशनतर्फे पडळकर यांना धर्मरक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्या कार्यक्रमात पडळकर बोलत होते.
आता काल परवा एक स्टेटमेंट तुम्ही ऐकलं, पांडुरंगाला मटण चालतंय, म्हणजे आमच्या पांडुरंगाला मटण चालतंय. अरे मग आमच्या तर पांडुरंगाला मटण चालत नाही. आम्ही सगळे वारकरी आहोत, या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये राहतो. अरे आम्ही असं बोलणं सुद्धा आम्हाला योग्य नाही. मग तुमचा नेमका कुठला देव आहे की ज्याला मटण चालतोय? मला वाटतं तो मशिदीमध्ये असावा, तो त्यांचा देव असावा, ते त्याला मानत असतील किंवा त्याला ते मटण चालत असेल. म्हणजे तुम्ही वारकऱ्यांची मनाचं खच्चीकरण करण्याच्या दृष्टीने अशी सहज स्टेटमेंट केलेली नसतात. मताच्या घाणेरड्या राजकारणासाठी कोणी कुठल्या स्टेजला जाईल हे आत्ता सांगता येत नाही.